श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. कसे आहात सर्व स्वामी भक्तांनो? तुम्ही सदैव आनंदी राहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना. प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे तुमच्या अनुभवांनी बनलेला भक्त आम्ही स्वामींचे या चॅनलमध्ये. मित्र आणि मैत्रिणींनो, मी शुभांगी पोळ तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते आहे. श्री स्वामी समर्थ आणि स्वामींचे अनुभव खरोखरच ज्या भक्ताला मनापासून, ज्या भक्ताने अनुभव ऐकलेले आहेत आणि त्याबरोबरच ज्या भक्ताने आलेले अनुभव हे शेअर केलेले आहेत, तर त्या भक्ताला अजूनच छान छान अनुभव श्री स्वामी समर्थ हे देत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, खरोखरच स्वामींचे अनुभव आणि स्वामींची लीला ही अगाध आहे. मनापासून केलेली भक्ती कधी सुद्धा वाया जात नाही. एखाद्या भक्ताने मनापासून भक्ती केली तर काय होत असतं की ज्या वेळेस आपली भक्ती ईश्वरापर्यंत पोहोचत असते, काही भक्तांना स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर पटकन अनुभव येत नाहीत, परंतु असे खूप भक्त आहेत की त्या भक्तांना स्वामींच्या सेवेमध्ये आल्यानंतर अनुभव यायला सुरुवात होते आणि त्यानंतर ना एवढे त्या भक्ताला अनुभव येतात की खरोखरच त्या भक्ताला देखील असं जाणवतं की साक्षात श्री स्वामी समर्थांनी आपल्या आयुष्याचा भार हा स्वामी वाग वागवत आहेत. तर मित्र आणि मैत्रिणींनो, असे खूप सुंदर सुंदर अनुभव आपण आपल्या चॅनलवरती शेअर करत असतो. आजचा देखील अनुभव खरोखरच खूप सुंदर आहे आणि ज्याचं या जगामध्ये कोणी नसतं ना, तर त्याचं सर्वात मोठी साथ असते ती म्हणजे स्वामींची, स्वामी आईची. तुम्ही कोणत्याही रूपामध्ये स्वामीला पहा तर स्वामी त्या रूपामध्ये तुमच्या हाकेला धावून हे येतच असतात. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्य म्हटलं की सुख जसं प्रत्येकाला हवंसं वाटतं, तर त्या पद्धतीने दुःख प्रत्येकाला नकोसं वाटतं. परंतु सुख, दुःख, आनंद, समाधान, अडचणी, संकटे हे आयुष्याचं एक जीवन जगण्याचं एक रस्ताच आहे असं म्हटलं तरी देखील चालेल, कारण त्या रस्त्यामध्ये खड्डे येत असतात. तर त्याच पद्धतीने आयुष्यामध्ये देखील दुःख, अडचणी ही येतच असतात, परंतु तो ते आपल्याला पार करणं हे सर्वांचंच कर्तव्य असतं. मित्र आणि मैत्रिणींनो, आयुष्यामध्ये दुःख आले, संकटे आले म्हणजे आयुष्य जगणं सोडून देणं हे मात्र खूप चुकीचं आहे. दुःख आले, संकटे आले तरी देखील त्याला म्हणजे स्वतः तोंड देऊन पुढे जाणे म्हणजेच आयुष्य असते. तर मी आज जो तुम्हाला अनुभव सांगणार आहे तर तो अनुभव देखील याच सर्व गोष्टींशी निगडीत अनुभव आहे आणि त्या ताई ताईंचा अनुभव आहे आणि त्या ताईंच्या आयुष्यामध्ये खूप त्रास सहन करावा लागला. तर त्यांच्या मिस्टरांचं निधन झालं आणि मिस्टरांच्या निधनानंतर मात्र त्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागला. त्याचबरोबर त्यांच्या पदरी तीन मुली देखील होत्या. तर त्यांच्या आयुष्यामध्ये श्री स्वामी समर्थांनी कशा पद्धतीने मदत केली, त्यांचा दुःखभरी त्यांचे जे आयुष्य आहे तर त्या दुःखभरी आयुष्यामध्ये स्वामींनी कसे त्यांच्या आयुष्यामध्ये म्हणजे त्यांचा दुःखाचा भार कमी केलेला आहे. चला तर मग जाणून घेऊया. तर त्या ताईंचं नाव हे वणीवरून आहे. तर त्या ताईंचं नाव अनुराधा कुंडे आहे. तर हे नांदेड येतं. तर त्यांच्या आयुष्यामध्ये स्वामींनी कोणता चमत्कार केला, चला तर त्या ताईंच्या शब्दामध्ये मांडूया. ताई सांगायला सुरुवात करतात. सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझे नाव अनुराधा कुंडे आहे आणि मी वणीवरून आहे. हे नांदेड येते. तर माझं म्हणजे माझं सुरुवातीच्या आयुष्यामध्ये खूपच चांगलं होतं. मला तीन मुली होत्या. तर माझी मोठी मुलगी सातवीला असतानाच माझ्या मिस्टरांना कॅन्सर झाला होता. तर त्या कॅन्सरमध्ये आम्ही ऑपरेशन वगैरे केलं, परंतु त्या ऑपरेशनमधून तीन वर्ष ते जगले. परंतु डॉक्टरांनी नंतर ते जास्त प्रमाण वाढल्यामुळे डॉक्टरांनी म्हणजे सर्वच काही सांग म्हणजे सांगितलं की आता मी काहीही करू शकत नाही आणि डॉक्टरांचा सुद्धा नाईलाज झाला. तर त्यानंतर ते त्यांचा मृत्यू झाला आणि पदरी तीन मुली होत्या. एकटी बाई काय करणार होती या जगाच्या समोर. आयुष्य खूपच एवढं असं वाटत होतं की आपण जगू नये आणि एवढं टेन्शन येत होतं. परंतु एक वेळेस असा विचार करायचे की जर मीच स्वतःचं काही करून घेतलं तर माझी जी तीन मुली आहेत तर यांचं कसं होईल. मी माझ्या स्वतःचा निर्णय म्हणजे माझं आयुष्य संपवून टाकलं तर माझ्या तीन मुलींच्या आयुष्याचं वाटोळ होईल आणि त्यांच्या आयुष्यामध्ये पुढे काय घडेल हे ऐकूनच माझ्या अंगावरती काटा फुटत होता. म्हणूनच म्हटलं की काही झालं तरी आपल्याला तीन मुलींसाठी आयुष्य जगायचं आहे. आणि जी तिसरी जी मुलगी होती ती वयाने खूपच लहान होती आणि त्यावेळेसच असं घडलेलं होतं. त्यामुळे मी तर पूर्णच खचून गेले होते आणि टेन्शन देखील भरपूर येत होतं की आता मी करू तर करू काय, या तीन मुली जगवायच्या, त्याचबरोबर घरातील काय म्हण म्हणजे प्रत्येक गोष्ट ही घरामध्ये लागत असते, तर ते सर्व काही मी कसं भागवणार. त्याचबरोबर मुलींच्या शिक्षणाचा देखील खर्च आणि एवढी वाईट परिस्थिती झाली होती की काही सुद्धा समजत नव्हतं. तर त्यावेळेस मी एवढे टेन्शन प्रत्येक वेळी टेन्शन घ्यायचे, मला खूप टेन्शन यायचं आणि एकच मार्ग दिसायचा तो म्हणजे मृत्यूचा. असं वाटायचं की आपण आपलं आयुष्य संपवून टाकलेलंच बरं. आणि मग एवढं म्हणजे मी खूपच डिप्रेशनमध्ये गेले होते. तर त्यावेळेस ना माझ्या आयुष्यामध्ये असं झालं, एक टर्निंग पॉइंट आला. म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये जेव्हा संकटामध्ये असताना कोणीतरी मदतीला येतं, तर अशा वेळेस ना माझा जो पुतण्या आहे तर तो स्वामी सेवेमध्ये होता आणि तो स्वामींचा म्हणजे त्याला स्वामींवर खूप विश्वास होता. त्याबरोबरच तो दिंड दिंडोरीला वगैरे खूप वेळा जाऊन आलेला होता. तो स्वामींची सेवा देखील भरपूर करायचा. तर त्यावेळेस ना तो त्याने सांगितलं की काकू तुम्ही स्वामींची सेवा वगैरे घरामध्ये करायला सुरुवात करा की तुम्हाला जर या सेवेमध्ये आल्यानंतर तुम्हाला खूप बरं वाटेल, कमीत कमी तुमच्या पाठीमागं जे तुम्ही टेन्शन घेत आहात तर यातून तरी तुम्हाला कमीत कमी बरं वाटेल. आणि त्याचबरोबर स्वामींचे चमत्कार हे खूप असतात, तुम्हाला कधीच स्वामी हताश करणार नाही, तुम्ही फक्त सेवेला सुरुवात करा. आणि माझ्या पुतण्याने मला एवढं समजून सांगितलं की मला त्याच्या शब्दावरती विश्वास ठेवावाच लागला, कारण माझं आयुष्य एवढं दुःखाने भरलेलं होतं की म्हणजे माझ्या म्हणजे संपूर्ण आयुष्याच्या समोर एक डोंगरच कोसळलेला होता. ज्या पत्नीचा पती साथ सोडून जात असतो आणि पाठीमागे एवढ्या म्हणजे काळजी करण्या म्हणजे काळजी घेण्यासाठी तीन मुली आहेत, घर कसं चालवायचं, काय कसं करायचं, एवढं जर पाठीमागे असेल तर प्रत्येक स्त्रीला खूपच दुःख देखील होणार आहे. आणि त्याबरोबरच तिचं एकच पर्याय म्हणजे ती म्हणजे ती एकच आयुष्य संपवण्याचाच पर्याय ती पाहत असते. तर माझं देखील तसंच झालं होतं, परंतु त्या मुलींच्या विचारानेच मी सर्व काही माझे विचार सोडून द्यायचे. तर पुतण्याने सांगितल्याप्रकारे मग मी स्वामींच्या सेवेमध्ये आले आणि स्वामींची सेवा करायला सुरुवात झाली. तर आता म्हणजे माझं असं होतं की माझे मिस्टर देखील शेतीच करायचे आणि मग मला देखील शेतीच करावं लागत होतं, दुसरा कोणत्याही प्रकारे कुठूनच येणं वगैरे नव्हतं. मग मी देखील शेती करायचे. मग शेतातील कामे, घरची कामे, आणि तुम्हा सर्वांना माहीत आहे की शेतातील कामामध्ये किती उत्पन्न निघतं आणि त्यानंतर किती फायदा होत असतो. तर तेवढ्यामध्ये आमच्या घराचा खर्च देखील जेमतेम भागत होता, म्हणजे खूपच टंचाईने भागवावा लागायचा आणि मुलींच्या शाळेचा खर्च देखील हे सर्व त्यामध्येच होतं. मग मला एकटी असल्यामुळे शेतीमध्ये खूप कष्ट करावं लागायचं. मिस्टरांचे दवाखाना होता, तर त्यांच्या दवाखान्याला देखील अगोदर खूप खर्च झालेलं होतं, तर ते देखील कर्ज माझ्यावरती झालेलं होतं. मग मी स्वामींची सेवा वगैरे करायला सुरुवात केली की मग मी असे अनुभव ऐकले की अक्कलकोटला वगैरे गेल्यानंतर दुःख जरा कमी होतं. तर त्यावेळेस ना मग मी स्वामींना प्रार्थना करायला लागले की स्वामी मला अक्कलकोटला बोलवा ना, मला अक्कलकोटला यायचं आहे. तर त्यानंतर ना मग माझी एक बहीण अक्कलकोटला निघाली होती. म्हणजे इथूनच सुरुवात झाली स्वामींच्या चमत्काराला. मला अगोदर सुरुवातीला स्वामींचे कोणते सुद्धा अनुभव आले नव्हते, परंतु मी प्र प्रत्येक वेळ ना माझ्याकडून जशी घडेल ना तशी मी सेवा करायची. माझ्या शेतातील कामे जर भरपूर असतील तर मी सेवा सुद्धा करत नव्हती, परंतु ज्यावेळेस कामे शेतातील कमी असतील तर त्यावेळेस मी सेवा वगैरे करायची. परंतु मी एवढी सेवा करेन असं मी कधीसुद्धा बोलले नाही. जशी मला घडेल त्या पद्धतीने मी सेवा करायचे. तर मग माझी बहीण म्हणाली की चल मी अक्कलकोटला जाणार आहे, तर तुला देखील अक्कलकोटला घेऊन जाते. तर मग मी अक्कलकोटला तिने मला घेऊन गेले. तर मग मी स्वामींना म्हटलं की एकदाशी तुम्ही मला अक्कलकोटला घेऊन आलास तर तर अ, तिथं मग मी स्वामींना प्रार्थना केली, की मला स्वामी तुमच्याशिवाय दुसरं कोणीसुद्धा नाही, हे तुम्हाला देखील माहीत आहे आणि त्याचबरोबर माझ्या मुलींना देखील तुमच्याशिवाय दुसरं कोणीसुद्धा नाही. तुम्ही माझ्या मुलीशी प्रत्येक वेळी बरोबरच राहायचं आहे. मला खूप भीती देखील वाटत असते, की मी एकटी स्त्री आहे आणि माझ्या मुलींचं कसं होईल? तर तुम्हीच आमचा सर्वात मोठा आधार आहे. तर असं मी प्रत्येक वेळी स्वामींना सतत सांगायचे. त्यानंतर अक्कलकोटला स्वामींचं दर्शन वगैरे खूप अ, चांगल्या प्रकारे झालं. तर स्वामींना मी तिथे सांगितलं, की "स्वामी, मी ना इथे राहून मी केर कचरा तुमच्या इथे झाड-लोट सर्व काही करेन, परंतु माझ्यावरचं जे कर्ज आहे ते मात्र तुम्ही फेडायचं आहे." असं मी स्वामींना प्रार्थना वगैरे केली. तर तिथे मी आठ दहा दिवस राहिले. तिथे मी झाड-लोट, कचरा वगैरे सर्व काही काढत होते. स्वामींना हेच सांगत होते, की तुम्ही माझे कर्ज फेडायचे आहे. तर अ, ते देखील स्वामींनी ऐकलं आणि सर्व काही म्हणजे अ, व्यवस्थित केलं. तर तेथून मी घरी आल्यानंतर अ, माझी म्हणजे घरी आल्यानंतर माझ्या स्वामींची कृपा आहे हे मला माहीत होतं. तर त्यानंतर कर्ज देखील फिटलं. म्हणजे सर्व काही चांगलं व्हायला सुरुवात झाली आणि स्वामी म्हणजे असं वाटायचं, की एक विश्वास आणि मला जे पूर्वी टेन्शन येत होतं, तर ते टेन्शनसुद्धा आपोआपच कमी झालं होतं. कोणत्याच प्रकारे काळजी काहीसुद्धा नव्हतं. असं वाटायचं, की नाही एक अ, शक्ती आपल्या बरोबर आहे आणि आता आपल्याला घाबरायची गरज नाही. पूर्वी कसं खूप टेन्शन यायचं, की माझ्या मुलींचं कसं व्हायचं, माझं कसं व्हायचं? तर आता ना असं म्हणजे टेन्शन वगैरे काहीच नव्हतं. असं म्हणजे एक विश्वास होता, की माझे स्वामी माझ्या बरोबर आहेत. त्यामुळे मला घाबरण्याची काहीसुद्धा गरज नाही. मला म्हणजे माझे स्वामी सर्व काही पाहून घेतील. माझ्यावरती अ, म्हणजे कसे दिवस आणायचे तर ते स्वामीच सर्व काही व्यवस्थित करतील. आणि मग हा विश्वास मनामध्ये खूपच वाढत गेला. त्यामुळे माझ्या मनामध्ये जे मला आता काय करावं लागेल, पुढे काय करायचं हे मात्र माझ्याकडून टेन्शन सर्व काही संपलं आणि मी फक्त आता काम करायला सुरुवात केली. मी टेन्शन वगैरे कशाचंच सुद्धा घेत नव्हते. माझ्या तिन्ही मुली खूप हुशार, खूप हुशार आणि मग हळू-हळू असं झालं, की अ, माझी मुलगी जी होती मोठी, तर अ, तिचं शिक्षण देखील खूप चांगल्या प्रकारे झालं. तर अ, तिचं ना अ, म्हणजे ती हुशार देखील होती आणि अभ्यास देखील भरपूर करायची. तर त्यावेळेस अ, सुरुवातीला जरा तिच्या अभ्यासामध्ये म्हणजे बारावीच्या नंतर ना तिच्या म्हणजे बारावीला सी ई टीची वगैरे परीक्षा द्यावी लागते. तर त्यावेळेस ना तिच्या अभ्यासामध्ये अ, थोडासा गोंधळागोंधळ व्हायला सुरुवात झाली. तर तिला देखील सांगितलं, की "तू अ, स्वामींची सेवा वगैरे कर." तर अ, तिने देखील अ, स्वामींची सेवा करायला चालू केली. तिने संक्षिप्त गुरुचरित्राचं घरामध्ये वाचायला सुरुवात केली आणि तारक मंत्र देखील म्हणायला सुरुवात केली. तर अ, त्यानंतर ना तिच्यामध्ये अभ्यासामध्ये खूप अ, खूप बदल झाला. तर त्यामध्ये तिचा अभ्यास एवढा वाढत गेला आणि त्यानंतर तिने बारावीची परीक्षा देखील दिली आणि पुढे मग तिनं एवढं म्हणजे सी ई टीची देखील चांगल्या प्रकारे तिला मार्क वगैरे पडले आणि तिला गव्हर्नमेंटचं ॲडमिशन देखील झालं आणि आता ती नाशिकमध्ये देखील म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजला तिचं ॲडमिशन झालेलं आहे आणि तिथे ती आता शिकत आहे. तर मग तिचं आयुष्यामध्ये देखील तिचं आता स्वामींनी सर्व काही व्यवस्थित केलं. तिचा म्हणजे खर्च जास्त होऊ नये म्हणून देखील तिला गव्हर्नमेंट कॉलेजला असं ॲडमिशन देखील मिळालं. तर माझी दोन नंबरची जी मुलगी आहे तर तिला ना सिंगिंगचा खूप खूप आवड. तिला सिंगिंगची म्हणजे तिला असं वाटायचं की तिचं ते वेगळंच ध्येय वेगळंच की तिला सिंगिंग करायचा खूप आवड आणि त्यामुळे ना तिच्या अभ्यासाकडे वगैरे खूप दुर्लक्ष व्हायला लागलं. तर त्यावेळेस ना मग मी स्वामींना म्हणायचे की स्वामी अहो म्हणजे सिंगिंग वगैरे करून गाणं वगैरे म्हणून पुढे काहीच करिअर होणार नाही आणि तुम्हा सर माहीत आहे की किती म्हणजे तिथे कॉम्पिटिशन वगैरे असतं आणि आपल्याला जसं आपण जग पाहतो तर तसं नसतं. तर मुलीला देखील खूप वेळा समजून सांगितलं, परंतु ती देखील ऐकायला तयार नव्हती. मग तरी मी तिला म्हटलं की तू सिंगिंग देखील कर, परंतु त्याबरोबर अभ्यास देखील कर. तर त्यानंतर ना तिला देखील सांगितलं म्हणजे आता माझा स्वामींवर विश्वास आणि ज्यावेळेस मी ना तिला म्हणजे अशी प्रेमाने वगैरे समजून सांगायचे तर ती देखील ऐकायचे. तर त्यानंतर ना तिने देखील स्वामींचं आमच्या घरामध्ये गुरु संक्षिप्त गुरुचरित्र आहे तर त्याचं देखील तिने वाचन करायला सुरुवात केली, नामस्मरण करायला सुरुवात केली, तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. तर त्यानंतर तिचं देखील अभ्यासामध्ये लक्ष वाढायला सुरुवात झाली आणि ती देखील खूप हुशार. तर ती देखील अभ्यासामध्ये पुन्हा टॉप लेवलला यायला लागली. आणि माझी जी तिसरी मुलगी आहे तर ती नववीमध्ये शिकत आहे. तर आता ती दोन नंबरची मुलगी देखील अभ्यासामध्ये खूप चांगल्या प्रकारे मार्क वगैरे पाडायला लागली. तर तिसरी मुलगी नववीमध्ये आहे तर तिचं देखील खूप चांगल्या प्रकारे स्वामींच्या आशीर्वादाने म्हणजे सर्व काही व्यवस्थितच चाललेलं आहे. तर एकदा असं झालं होतं की माझ्या ना पाठीतून कमरेतून मला खूप दुखायचं, खूप त्रास होत होता आणि म्हणजे एवढा त्रास व्हायचा की मला काम करावंसं वाटतच नव्हतं. म्हणजे मला वागता सुद्धा येत नव्हता एवढा त्रास. आणि शेतीतील कामं म्हटल्यानंतर खूप म्हणजे त्रास, काम हे करावंच लागतं आणि त्यानंतर पावसाळ्याचे दिवस, तर त्यावेळेस ना मग शेतकऱ्याला जास्तच पावसाळ्यामध्ये तर त्रास होत असतो. तर त्यावेळेसच नेमकी कंबर आणि माझी पाठ वगैरे दुखत होती, भरपूर दुखत होती. तर मग दवाखान्यामध्ये जायचं तर दिवस देखील तिकडे जाईल आणि नंबर कधी येतोय कधी नाही. तर एक वेळेस ना मग मी फोनवरून नंबर म्हणजे दवाखान्यामध्ये नंबर लावायला गेले की जेणेकरून आपण गेल्यानंतर आपल्याला लगेचच नंबर यावा, तर यासाठी मी फोनवरून नंबर लावला. तर त्या लोकांनी सांगितलं की आम्ही फोनवरून नंबर वगैरे घेत नाही, तर तुम्हाला इथेच यावं लागेल आणि त्यानंतरच तुमचा नंबर वगैरे घेतला जाईल. तर मग आमच्या जिथे आम्ही राहतो तर तिथून नांदेड दोनशे ते अडीचशे किलोमीटर आहे. तर एवढं जायचं आणि तिथे जाऊन मग नंबर लावायचा आणि मग माझा नंबर यायचा.
मग म्हणजे मला हे खूपच अवघड वाटलं. तर मग मी स्वामींना म्हटलं की नाही स्वामी, आता मी दवाखान्यामध्ये जाणार नाही. तुम्हाला माहीत आहे की तुमचा आम्हाला एकच आधार आहे की ते म्हणजे तुम्हीच, आणि तुमच्याशिवाय आमचं या जगामध्ये कोणीसुद्धा नाही. तुम्हीच आता काय करायचं ते करून घ्यायचं. तर त्यानंतर ना मग मी हीच स्वामींना प्रार्थना करायची. म्हणजे मला दवाखान्याकडे जायला वेळच नव्हता, एवढी कामे शेतातील वगैरे होती. तर मग त्यावेळेस मग स्वामींना सांगितलं आणि मग मी सेवा घरामध्ये करायला चालू केली. आणि सेवा देखील असं नाही की मी संकल्प वगैरे केलेला आहे आणि मी सेवेला सुरुवात केलेली आहे, असं काही सुद्धा नव्हतं. मला जसं घडेल त्या पद्धतीनेच मी सेवा करायचे. म्हणजे मला वेळ भेटला की मी सेवा वगैरे करायचे. मग घरामध्ये मी तारक मंत्र म्हणायला सुरुवात केली. आणि कधी कधी तर ना मला जर वेळच नसेल तर मी मोबाईलवरती तारक मंत्र लावून द्यायचे आणि मग सेवा वगैरे करायचे. तर मी मोबाईलवरती सुद्धा सेवा करायचे, म्हणजे घाई गडबडी असली तर. तर त्यानंतर ना कधी कधी तर करत सुद्धा नव्हते. त्यानंतर गुरुच संक्षिप्त गुरुचरित्राचं देखील घरामध्ये वाचायला सुरुवात केली. तर म्हणजे मी असं म्हटलंच नव्हतं की मी एवढ्या वेळा क-, एवढ्या दिवस वाचेन, पारायण करेन, असं काही सुद्धा नाही. जसं मला जमेल त्या पद्धतीनेच मी घरामध्ये वाचन करायला सुरुवात केली. आणि मी मेडिकलमधून सुद्धा एक गोळी सुद्धा आणून खाल्ली नाही. जो त्रास होत होता तो तसाच त्रास मी सहन करत होते. तर पुढे म्हणजे काही दिवस मी ही सेवा चालूच ठेवली आणि अचानकच माझी कंबर आणि पाठ दुखायची आपोआपच कमी आली. तर मी ना एक रुपयाची गोळी सुद्धा खाल्ली नाही किंवा मी दवाखान्यामध्ये सुद्धा गेली नाही. तर स्वामींनी ना माझा हा त्रास देखील पूर्णपणे बरा केला. तर एक वेळेस म्हणजे स्वामींची कृपा आमच्यावरती एवढी झाली की म्हणजे स्वामींनी ना प्रत्येक माझं संकट हरवून घेतलं. माझ्या मला कोणताच त्रास होऊ दिला नाही. जसं मी प्रत्येक वेळी स्वामींना सांगितलं होतं की तुमच्याशिवाय आम्हाला दुसरं कोणी सुद्धा नाही आणि तुम्हीच माझे आणि माझ्या मुलींचे आहात, तुम्हालाच माझ्या मुलींची काळजी घ्यायची आहे. तर मी अशी प्रत्येक वेळी स्वामींना देखील प्रार्थना करायची. तर पुढे देखील स्वामींनी माझी पाठ आणि मानेचं दुखणं देखील स्वामींनी घेतलं. म्हणजे मला त्रासच माझ्या म्हणजे त्रास होणंच बंद झालं. मी पूर्णपणे पहिल्यासारखी नॉर्मल झाली. तर ह्या, हा देखील माझ्या आयुष्यामध्ये स्वामींनी मला या संकटातून देखील वाचवलं. तर एक वेळेस ना माझ्या बहिणीला असं स्वप्न पडलं की ती कुठेतरी गेलेली आहे आणि तिथे वरवरती जसं जसं पाहिल तस तसं एक देवीचा खूप मोठी मूर्ती आकृती तिला दिसत होती आणि तिथे धूपचा अगरबत्तीचा खूप सुंदर वास येत होता. आणि तिथे ना मंत्र चालू होता, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र देखील चालू होता. तर तिला अशा पद्धतीने बहिणीला स्वप्न पडलं आणि स्वप्न पडल्यानंतर तिने म्हणजे ती अशी म्हणजे खूप वरवरती जशी जशी पाहिल तर तस तशी तिला ना एका देवीची आकृती खूप मोठी मोठी अशी दिसत होती. म्हणजे तिच्यावरती देखील स्वामी आईची कृपा झालेली. तर ती देखील स्वामींच्या सेवेमध्ये आणि ती खूप वेळा अक्कलकोटला दिंडोरीला देखील जाऊन आलेली आहे. तर तो ज्या पुतण्यामुळे मी देखील स्वामींच्या सेवेमध्ये आले तर तो देखील नांदेडमध्येच रे लेक्चर ह्या वगैरे देत असतो. तर त्याबरोबर त्याची पी एच डी वगैरे चालू आहे. म्हणजे तो देखील त्याच्या आयुष्यामध्ये सेटल झालेला आहे. स्वामींच्या कृपेने त्याचं देखील खूप चांगलं झालेलं आहे आणि माझ्या बहिणीचं देखील खूप चांगलं झालेलं आहे. तर माझी एकदा तर माझ्या लहान मुलीला असं स्वप्न पडलं की आमच्या शेजारच्या ज्या काकू आहेत तर त्या काकूंनी तिला घरी बोलवलं आणि घरी बोलवल्यानंतर तिला एका देवीचा फोटो दिला. तर फोटो घेऊन ती घरी आली. अगोदर तर ती नको नकोच म्हणत होती की आम्हाला देवीचा फोटो नको, आणि ती फोटो घेऊन घरी आली. तर घरी आल्यानंतर तिनं हे पाहिलं की ती जी फोटो आहे, ती देवी आहे, ती घरामध्ये खूप मोठी झालेली तिनं पाहिली. म्हणजे तिला खूप मोठी मोठी देवी म्हणजे जशी जशी ती पाहिल तसं तसा देवीचा आकार खूप खूप वाढत होता. तर हे देखील तिला स्वप्न पडल्यानंतर तिने मला सांगितलं. तर त्यावेळेस माझी जी मोठी मुलगी आहे तर तिनं देखील सांगितलं की आई मला हे स्वप्न पडलं की आपल्या शेजारच्या काकूंनी मला देवीचा फोटो दिला आणि तो फोटो ना घरामध्ये खूप मोठा मोठा होत चाललेला. तर दोघींचं स्वप्न ही एकसारखंच. मग मला देखील विश्वास झाला की स्वामी आईची या दोघींवरती कृपा आहे आणि आता स्वामी आई या दोघींना कधी सुद्धा एकटी सोडणार नाहीत. आणि आमची म्हणजे देवीची हिच्यावरती कृपा झालीच आहे, दोघींनाही दोघींच्या वरतीही देवीची कृपा झालेली आहे. आणि माझी जी मधली मुलगी आहे ती देखील खूप हुशार आहे आणि प्रत्येक वेळी ना त्या त्या त्यांना ते ती ती देखील वर्गामध्ये वर म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे फर्स्ट मार्क पाडत असते आणि वर्गामध्ये पहिलाच नंबर काढत असते. त्यामुळे माझं एवढंच मत आहे की त्यांनी ना तिघींचा आयुष्यामध्ये त्या तिघीही सेटल झाल्या की मला कोणत्याही प्रकारची काळजी वगैरे काही सुद्धा नाही. माझी जी मोठी मुलगी आहे ती इंजिनिअरिंग करत आहे, तर ती तिचं देखील काही दिवसामध्ये आता काम म्हणजे काही वर्षामध्ये तिचा देखील जॉब लागेल. आणि दुसरी मुलीने देखील सी ई टीची परीक्षा ही खूप चांगल्या मार्काने तिचं देखील चाललेलं आहे. सी ई टीची परीक्षा देखील तिने चांगल्या मार्काने पास झालेली आहे. तर तिला देखील गव्हर्नमेंटचं कॉलेज वगैरे भेटेल, कारण असंच स्वामींना प्रार्थना वगैरे चाललेली आहे. तर सर्व काही व्यवस्थितच होईल, मला विश्वास आहे. आता म्हणजे असं झालं आहे की माझे स्वामी आहेत ना, त्यामुळे मला कोणत्याच प्रकारे काळजी करण्याची गरज नाही. आणि माझ्या आयुष्यामध्ये माझे स्वामी हे सर्व काही चांगलेच करणार आहे, त्यामुळे मला कोणत्याच गोष्टीची काळजी वगैरे करण्याची गरज नाही. आणि मी आता निवांत असते, सर्व काही स्वामींच्या विश्वासावर सोडून दिले. आणि ज्यावेळेस ना तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये येता ना त्यावेळेस एक वेगळाच विश्वास मनामध्ये असतो की नाही माझे स्वामी आहेत, मला घाबरण्याची गरज नाही. तर असा हा विश्वास ना खरोखरच एक वेगळंच जीवन जगायला लावत असतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, हा माझा अनुभव. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या अनुराधा ताईंचा अनुभव खरोखरच खूप सुंदर होता. आयुष्यामध्ये ना तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, परंतु भक्ती करत असताना मनापासून मनोभावे केलेली भक्ती कधी सुद्धा वाया जात नाही. ज्यावेळेस तुम्ही विश्वासाने एखाद्या देवांची भक्ती वगैरे करताना तर त्यावेळेस ना त्या देवाला तेथे यावंच लागतं. मग तुम्ही कोणत्याही देवाची भक्ती करा, ज्या देवावरती तुमचा विश्वास आहे तर त्या देवाची भक्ती ही मनापासून केली ना तर तो देव प्रत्येक वेळी तुमच्या संकटाला धावून येत असतो आणि तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढत असतो. मित्र आणि मैत्रिणींनो, सर्व देव आणि तुम्हाला ज्या देवावरती तुम्ही श्री स्वामी समर्थांचीच भक्ती करावी असं नाही, ज्या देवावरती तुमचा विश्वास असेल त्या देवाची मनोभावे मनापासून भक्ती करायची आहे. तर ज्या वेळेस तुम्ही सेवेमध्ये येता तर तुमच्या आयुष्याचा भार हे साक्षात श्री स्वामी समर्थ चालवत असतात. जो करील सेवा तोच खाईल मेवा. त्यामुळे जो भक्त सेवेमध्ये आपले सर्वस्व दे श्री स्वामी समर्थांच्या चरणाशी ठेवेल ना तर त्याच्या आयुष्याचा भार हे साक्षात ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ चालवत असतात. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या अनुराधाताईंचा खरोखरच खूप सुंदर अनुभव होता. आयुष्यामध्ये संकटे, दुःख, अडचणी ही येतच असतात, परंतु आयुष्यामध्ये खचून जाणं हा आणि आत्महत्या करणं किंवा म्हणजे आयुष्य संपवणं हा एकच पर्याय नाही. तर त्या देवाने दिलेलं आयुष्य जे आहे ना तर ईश्वराची साथ आपण घेऊन ज्या वेळेस ते आयुष्य पुढे पुढे जगत असतो ना तर त्यावेळेस असं एक वेगळीच जिद्द निर्माण होत असते की आपण आपल्या आयुष्यामध्ये जर ईश्वराची साथ आपल्या बरोबर असेल तर त्या ईश्वराचा विश्वास आपण त्या देवावरती किती विश्वास ठेवतो हे देखील तेवढेच महत्त्वाचे आहे. जिथे ईश्वरावरती तुमचा जर विश्वास असेल ना तर तुम्हाला कोणतीच लढाई कितीही मोठी असली आयुष्याची तरी देखील ती तुम्हाला कधीच हरवू शकणार नाही. आणि ईश्वराची साथ असल्यामुळे कधीही तुमचा विश्वास डगमगणार नाही. माझे श्री स्वामी समर्थ माझ्या बरोबर आहेत, त्यामुळे मला घाबरण्याची गरज नाही. मी माझ्या प्रत्येक वेळी स्वामी मला माझ्या संकटातून नक्कीच बाहेर काढणार आहेत, हा विश्वास आयुष्यातून आयुष्य जिंकवत असतो. तर मित्र आणि मैत्रिणींनो, या अनुराधा ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला देखील श्री स्वामी समर्थांचा एखादा अनुभव आलेला असेल तर मी येथे तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देते, तर या नंबरवरती तुम्ही तुमचा अनुभव शेअर करायचा आहे. आणि तुम्ही तुमचा ज्यावेळेस अनुभव शेअर करताना तर त्यावेळेस भक्ताने भक्त वाढत जातात आणि प्रत्येकाचे आयुष्य हे स्वामीमय होऊन जात असते. त्यामुळे तुम्ही तुमचा अनुभव हा नक्कीच शेअर करायचा आहे. तुम्ही सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा, हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.